नमस्कार. आज आम्ही आम आदमी पार्टी बेळगावी तर्फे प्रेस कॉन्फरन्स केलं आहे. ते प्रेस कॉन्फरन्स बेळगावमध्ये झालेले कलामंदिर कमर्शियल कॉम्प्लेक्सबद्दल आहे. दोन हजार उन्नीसमध्ये चालू झालेले प्रोजेक्ट दोन हजार पंचवीसमध्ये संपलं. एकतरी ते सहा वर्ष डिले झालं. आता डिले झाल्यानंतर एप्रिल वीस तारखेला ओपनिंग पण झालं, बट आज जुलै वीस चोवीस तारीख आहे, तीन महिना संपलं, अजून लिझिंगचं त्याचं काय ॲक्टिव्हिटी चालू नाही आहे. परवा डी सी स्मार्ट सिटी ऑफिसमध्ये हे तयार केलं की हे कॉम्प्लेक्स एकच व्यक्तीला द्यायचं लीज, एक एंटिटीला, सिंगल एंटिटीला लीज द्यायचं, तो दुसऱ्यांना लीज देते. तसं हे आम आदमीवर लई इफेक्ट पडते. बेळगावचं काय लोकल मार्केट आहे ते त्याच्यावर लई इफेक्ट पडते. तर आम आदमी पार्टी हे निषेध करते. आम्ही काय म्हणतो की तुमचं एव्हरी इंडिव्हिज्युअल शॉप्स काय आहे ते तुम्ही इंडिव्हिज्युअली लीज करायला पाहिजे आणि हे बेळगाव सर्वसामान्य लोकांना या मिळायला पाहिजे. हे मेन गोष्टी आहे. दुसरं गोष्टी याच्यामध्ये सबलीज करायचं नाही. बाकीचं मध्ये सबलीज झालेले आहे, काहूकट्टा म्हणून दे आणि कुठं म्हणजे झालेले आहे. हे आम्ही स्ट्रिक्टली आता डी सी साहेबांना पण निवेदन देतो, स्मार्ट सिटीला पण देतो की लिझिंग सिंगल शॉप वाईज व्हायला पाहिजे. बेळगावचं लोकल शॉपवाल्यांना हे मिळायला पाहिजे. दुकान वगैरे काय काय दुकान आहेत, मॉल काय काय फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये सगळं, आणि हे लवकरात लवकर व्हायचं. आता तुम्ही बघितलं की ते आमचं खासबागमध्ये काय हे आहे व्हेजिटेबल मार्केट, तीन चार वर्ष झालं फक्त कशाला थांबलेत कोणाला पण माहीत नाही. त्याच्यामध्ये पण आम्ही आता सी एमला पण लिहिणार, गव्हर्नरला पण लिहिणार आणि Central Ministry of Smart Cities काय हँडल करतात अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्ट्री, त्याला पण आम्ही लिहिणार की तुमचं स्मार्ट सिटीमध्ये काम होतात आणि हे सगळं ओपनिंग पण होत नाहीत, यूज करायला पण मिळत नाही. म्हणून आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला पण लिहिणार, स्टेटला पण लिहिणार हे विषय. आणि आम्ही वॉर्निंग देतो, अगर पंधरा दिवसात त्यांनी क्लिअरन्स केला नाही तर खासबागचं आम्ही रस्त्यावर आंदोलन करायला पाहिजे, असं आम्ही आज प्रेस कॉन्फरन्सहून आवाहन करतो. Thank you.
आपलं नाव?
विजय पाटील, जिल्हा अध्यक्ष, आम आदमी पार्टी बेळगावी.